City News, वसा जनसेवेचा.
बुलढाण्यातील ईव्हीएम ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमला पाहणी तथा सुरक्षा पहारा देण्यासाठी मुक्कामी राहण्याची मिळालेल्या परवानगीनुसार नगर परिषद बुलढाण्याच्या स्ट्रॉंग रूम समोर मुक्कामी राहून आज पाच डिसेंबर रात्री साडेदहा वाजेपासून पहारा देत आहे. बुलढाणेकरांचा प्रथम सेवक म्हणून आजपासून वीस डिसेंबरपर्यंत बुलढाणेकरांनी दिलेल्या मतदानाच्या सर्वोच्च अधिकाराला सुरक्षित करण्यासाठी सुरुवात केली आहे. बुलढाणा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आंदोलक म्हणून सौ उर्मिलाताई सतीशचंद्र रोठे पाटील नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रणसंग्रामात निवडणूक लढवली आहे. सुज्ञ बुलढाणेकरांच्या आशा आकांक्षा ज्या ईव्हीएममध्ये बंद झालेल्या आहेत त्या ईव्हीएमची सुरक्षा आणि बुलढाणेकरांचे स्वप्न भंग होऊ नये यासाठीच एक आंदोलक तथा उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून हा प्रयास करीत आहे. बुलढाणेकर दक्ष आहेत, सुज्ञ आहेत. त्यांच्या सर्वोच्च मतदानाच्या अधिकाराचे रक्षण आणि दक्षतेसाठी आझाद हिंदचा कार्यकर्ता म्हणून कटिबद्ध वचनबद्ध आहे. बुलढाण्यातील बेकायदेशीर झालेली प्रभाग रचना, बूथ रचना, मतदार यादी, आंदोलनाचा लढा, शासन प्रशासन, न्यायालयीन तथा निवडणुकीचे उमेदवार म्हणून जनतेच्या दरबारातही लढवण्याचा प्रयास केला आहे. परंतु दोन डिसेंबर रोजी बुलढाण्यात झालेल्या बोगस मतदान प्रक्रियेला वाचा फोडण्यासाठी, बेकायदेशीर अंतिम मतदार यादी रद्द करण्यासाठी व बोगस मतदान रॅकेट उघड करण्यासाठी एस I T मार्फत चौकशी व्हावी या प्रांजल उद्देशातून आंदोलनात्मक लढा आजपासून देत आहे.
नमस्कार. आज ई व्ही एम मशीन ज्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या बुलढाणा नगर परिषदेमध्ये मुक्कामी राहण्याची परवानगी आम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. आज या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर सी सी टी व्ही आणि परिसरात राह राहण्यासाठी मुक्कामी राहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आता रात्रीचे जवळपास पावणे बारा वाजलेले आहेत. यावेळी आजूबाजूची पाहणी केली असता स्ट्रॉंग रूममध्ये एस आर पी एफचे जवान आहेत, बाहेर पोलिसांचा पहारा आहे, लेफ्ट साईडनं सुद्धा पोलिसांची एक चौकी या ठिकाणी लागलेली आहे. असे असताना बुलढाणेकर दक्ष आहेत. बुलढाणेकरांचा एक प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी ई व्ही एमवर आणि स्ट्रॉंग रूमवर लक्ष ठेवण्याचे या ठिकाणी आलेलो आहो. पुढचे वीस डिसेंबरपर्यंत आम्ही या ठिकाणी मुक्कामी राहून ई व्ही एमची पडताळणी आणि पहाऱ्याची पडताळणी करण्याचं काम आम्ही करणार आहोत. दक्ष बुलढाणेकर आपल्या वतीने जे जे निवडणूक उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी येऊन आपल्या ई व्ही एमची, आपल्या हक्काच्या मतदानाची आणि लोकशाही वाचवण्याच्या लढाईमध्ये प्रत्येकाने सामील व्हावं हे आवाहन आपल्या सर्वांना करतो.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.